नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध बातम्यांचा. मंडळी, मॅक कट्ट्यावर आपण रोज एक नवीन विषय घेऊन येत असतो, एका नवीन विषयाची चर्चा आपण करत असतो. आजही असाच आणखीन एका विषयावर आपण बोलणार आहोत. प्रज्ञा सिंग आणि तहव्वूर राणा. प्रज्ञा सिंग आणि तहव्वूर राणा सोईस्कर पुरोगामी सेक्युलर बाणा. मंडळी, आपल्या विषय लक्षात आलाच असेल शीर्षकावरून. शीर्षकच पुरेसं बोलकं आहे. भारत सरकारच्या प्रयत्नातनं, भारत सरकारची जी शिष्टाई आहे, जे आंतरराष्ट्रीय स्तरावर अशा प्रकारचे राजकीय डावपेच वापरावे लागतात, कायदेशीर बाबी पूर्ण कराव्या लागतात, त्या कायदेशीर बाबी पूर्ण करून 26/11 म्हणजे मुंबईवर झालेल्या भयानक भीषण जिहादी हल्ल्यातला आणखीन एक जोही सूत्रधार म्हणून ओळखला जातो, त्या तहव्वूर राणाला अमेरिकेतून भारतात आणण्यात यशस्वी झालेलो आहोत. प्रत्यार्पण अमेरिकेने केलेले आहे. अमेरिकन कोर्टाने तहव्वूर राणाला भारतात जाण्याकरता जी आवश्यक परवानग्या असत्या त्या दिल्या, म्हणजे त्यांनी तहव्वूर राणाला ते रोखू शकलेले नाहीयेत, कारण कायदेशीर तरतूदच तशी होती. पाकिस्तानी कॅनेडियन नागरिक अशी तहव्वूर राणाची ओळख आहे आणि 26/11तल्या मास्टर माइंडमध्ये जी नाव आहे त्यातला एक तहव्वूर राणा आहे आणि त्यामुळे त्याला भारताच्या ताब्यात द्या, त्याच्यावर इथे खटला चालला पाहिजे, त्याची चौकशी इथे झाली पाहिजे आणि त्याच्या चौकशीतनं, त्याच्या कबुली जबाबातनं आणखीन काही धागेदोरे आणि 26/11 मुंबई हल्ल्याच्या व्यतिरिक्त आणखीन कोणत्या घातपाताच्या योजना होत्या आणि त्या घातपाताच्या योजनेत आतले बाहेरचे कोण कोण सामील होते, कोणत्या कोणत्या स्तरावरचे लोक सामील होते, याची पूर्ण चौकशी करण्याकरता भारताने आपल्या गुन्हेगाराची मागणी केली. अमेरिकेत सत्तांतर झालं, ट्रम्पच्या लक्षात आलं की ह्या मागणीतला तथ्य आहे आणि मग अमेरिकेतल्या न्यायालयाने भारताच्या हवाली केलेला आहे. तहव्वूर राणाचा अमेरिका ते भारत प्रवास हा पाकिस्तानी हवाई सीमा जी आहे ती टाळून अतिशय नेटकेपणाने काळजीपूर्वक करण्यात आलेली आहे आणि आता तहव्वूर राणाची चौकशी सुरू आहे. NIAच्या ताब्यात तहव्वूर राणा आहे. प्रत्यक्ष न्यायालयात प्रत्यक्ष चौकशी जे काही होईल ते सगळं तसंच्या तसं बाहेर येणार नाही, कारण ते राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं असतं, त्यामुळे तेवढी गुप्तता ठेवावी लागते. पण बऱ्यापैकी तपशील हळूहळू बाहेर येत जाईल. असा बाहेर येणारा तपशील कुणाच्या सोयीचा नाही आणि ती मंडळी आत्तापासूनच कावकाव करायला लागलेली आहेत का, हेही आपण एक लक्षात घेतलं पाहिजे.
26/11चा ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी केंद्रात आणि राज्यात काँग्रेस शासित राज्य होतं. आपल्याला त्या इतिहासात किंवा त्या सगळ्या घटनाक्रमात जायचं नाही, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे काय प्रकारे मुंबईला वेठीस धरलं गेलं, किती लोकांना आपल्या प्राणाला मुकावं लागलं आणि तुकाराम ओंबाळे यांनी जे काही पराक्रम गाजवला त्यातून कसाबची झालेली अटक, कसाबची झालेली चौकशी, कसाबला मिळालेली फाशी याचे धागेदोरे थेट पाकिस्तानपर्यंत म्हणजे सीमेपलीकडे पोहोचले. याच दरम्यान काँग्रेस आणि काँग्रेस प्रणित इकोसिस्टीमनी हिंदू दहशतवाद इथे आहे अशा प्रकारचं एक षडयंत्र रचलं होतं. त्यातून इथल्या हिंदू संघटना, हिंदू नेते यांच्या विरोधात एक मोठं अभियान चालवलं गेलं. हिंदू स्वयं संघटनांना बदनाम करणं आणि त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं याकरता प्रयत्न झाले. याकरता लष्करालाही वेळप्रसंगी वेठीस धरलं गेलं आणि एका लष्कराच्या अधिकाऱ्यालाही गुन्हेगार ठरवलं, त्यालाही ताब्यात घेतलं. त्यातच प्रज्ञा सिंह या संन्याशी साध्वी हिलाही ताब्यात घेतलं. तो सगळा परत एकदा हे सगळं आपल्याला माहिती आहे, कर्नल पुरोहित, प्रज्ञा सिंग, असीमानंद यांच्यावर कशा प्रकारे अत्याचार पोलीस कोठडीत झाले, त्यांनी कसा जबाब द्यावा, कुठल्या हिंदू संघटनांची नावं त्यांनी घ्यावी, कुठल्या हिंदू नेत्यांची त्यांनी नावं घ्यावी, याकरता त्यांना अनन्वित छळ तुरुंगात झाला. त्यातूनच एक हिंदू षडयंत्र अस्तित्वात आहे असं सिद्ध करण्याचा प्रयत्न झाला. त्याचवेळी RVS मणी, केंद्रीय गृह खात्यातले एक ज्येष्ठ अधिकारी, यांनी एक पुस्तक लिहिलं आणि मग हळूहळू संदर्भ बदलत गेले आणि हिंदू षडयंत्र हा कसा डाव होता हिंदू चळवळ, हिंदू संघटना आणि हिंदू समाज याला बदनाम करण्याचा. पण मंडळी, त्यावेळी ही जी सगळी काँग्रेसनी पोचलेली डावी सोशलिस्ट, पुरोगामी, secular, liberal, new left, woke ecosystem आहे ती एकच एल्गार करत होती आणि हिंदू विरोधात उभी होती. आता तीच इकोसिस्टीम, तेच सगळे नेते तहव्वूर राणाला अटक झाल्यानंतर मात्र मानवी हक्क, वकील दिला पाहिजे भाषा कशी बोलतायत बघा. का तहव्वूर राणा कोणाची बिंग फोडणार आहे? तहव्वूर राणाने जर बिंग फोडली तर त्या सांगितलं तर कोणाला आत जावं लागणार आहे? आणि त्यामुळे हा सगळा संशयास्पद प्रकार केवळ केवळ सत्तेकरता, खुर्चीकरता, मतांकरता जरी केला गेला तरी या देश वेठीस धरला होता, अवघा हिंदू समाज वेठीस धरला गेला होता आणि कदाचित तहव्वूर राणाच्या चौकशीत यातल्या काही गोष्टी बाहेर येण्याची शक्यता आहे. मंडळी, प्रश्न काँग्रेस का भाजप किंवा अन्य राजकीय पक्ष हा नाहीये, परंतु आपल्या महत्वाकांक्षेकरता, स्वार्थाकरता देश वेठीस धरला जातो, इथल्या सुरक्षा यंत्रणांवर दबाव आणला जातो. मंडळी, प्रश्न अनेक आहेत. मुंबई पोलीसमध्ये कोण कोणाच्या सोयीचे होते, सुरक्षा यंत्रणेत कोण कोणाच्या सोयीचे होते, कोणी कसे कोणाकरता आवश्यक असे अहवाल तयार केले गेले, हे सगळे प्रश्न भेडसावणारे आहेत.
आपले रोजचे जगण्याचे प्रश्न जितके महत्त्वाचे आहेत ना, तितकेच राष्ट्राला वेठीस धरणारे, सुरक्षेला वेठीस धरणारे आणि मुंबईत येऊन हल्ला करणाऱ्यांना मदत करणारे इथले गद्दार कोण, घरभेदी कोण, हे तहव्वूर राणाच्या चौकशीतून बाहेर येणार आहे का? स्वार्थासाठी वेळ देशाला अस्थिर करणं आणि त्याकरता परदेशी मदत घेणं हे कोणाच्या कल्पना आहेत आणि हे कोणासाठी सगळं चाललेलं आहे. त्यामुळे एकीकडे मंडळी स्वातंत्र्यानंतर नव्या कल्पना, नव्या आशा, नवी स्वप्न घेऊन आपण पुढे जात असताना अशा प्रकारचे अडथळे निर्माण होणे, त्याला विदेशी शक्ती त्यात सहभागी होणे आणि त्या विदेशी शक्तींना आवश्यक अशी भुसभुशीत जमीन इथे तयार करणारे कोण, हे सगळे गंभीर प्रश्न आहेत. मंडळी, या सगळ्या प्रश्नांकडे म्हणजे देशभर वेगवेगळ्या स्वरूपात थैमान घालणाऱ्या जिहादी दहशतवादाला आपण समजून घेतलं पाहिजे. तो कधी खलिस्तानच्या रूपाने येतो, कधी जम्मू काश्मीरमध्ये थैमान घालतो, फुटीरतावादाचं नवरूप घेतो, कधी तो पूर्वांचलात थैमान घालतो, घुसखोरीच्या निमित्ताने पूर्वांचल गिळंकृत करायला बघतो, आणखीन वेगवेगळ्या स्वरूपात येतो आणि मग कधी बॉम्बस्फोट, कधी अशा प्रकारचे हल्ले, यातून एक देशात अस्थिरता निर्माण करणं, देशाच्या आर्थिक विकासात खोडा उत्पन्न करणं आणि जगभरात परत परत भारत आजही असुरक्षित आहे अशी प्रतिमा निर्माण करण्याचे जे सगळे प्रयत्न चाललेले आहेत त्यातलाच एक भाग 26/11 होता. त्या निमित्ताने उभा राहणाऱ्या, आत्मविश्वासाने पुढे जाणाऱ्या, नव्या संकल्पना घेऊन पुढे चाललेल्या हिंदू समाजाचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न होता, तो सगळा हाणून पाडला. त्यामुळे तुकाराम ओंबाळे यांचं बलिदान खूप महत्त्वाचं आहे. संदीप उन्नीकृष्णन यांचंही हौतात्म्य फार महत्त्वाचं आहे आणि अशा वेळी हिंदू समाजाने दाखवलेली एकजूट तितकीच महत्त्वाची आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर 2014 नंतरचा बदल काय आहे, तर केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सत्ता आल्यानंतर नेशन फर्स्ट आणि त्यामुळे राष्ट्रीय सुरक्षेला प्राधान्य, यातून संरक्षण खातं, परराष्ट्र खातं, गृह खातं याची बदललेली कामकाजाची पद्धत, ह्या सगळ्याचा परिणाम म्हणजे तहव्वूर राणासारख्या एका गुन्हेगाराचं, एका मास्टर माइंडचं प्रत्यार्पण झालंय आणि तो भारताच्या ताब्यात आलेला आहे. आणि म्हणून मंडळी, एकीकडे प्रज्ञा सिंग एक मोठा असा संदर्भ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचवेळी तहव्वूर राणा त्याच्यावेळी आजही चुप्पी साधलेली आहे. मंडळी, हे सगळं आपण नीट समजून घेतलं पाहिजे आणि एकीकडे आपलं रोजचं जगणं आणि एकीकडे असे देशापुढचे प्रश्न, या सगळ्यात आपण नेमके कुठे आहोत हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. मॅक कट्ट्यावर अशाच सगळ्या गोष्टींकडे आपलं लक्ष वेधलं जातं, आपल्याला माहिती करून देण्याचा प्रयत्न केला जातो. आपल्या मनातही हेच असतं, आपल्याला ह्याच्यावरची चर्चा करायची असते, तीच नेमकी मॅक कट्टा आपल्या भावना व्यक्त करत असतो. मॅक कट्ट्यावर आज इतकंच. मॅक कट्टा शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.